नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, pola amavsya येत आहे आणि या pola अमावस्याला आपण कापूस पिकावर कोणती फवारणी करावी, त्याचप्रमाणे मित्रांनो pola amavsya आणि कापूस फवारणीची कोणता संबंध आहे तर याविषयीसुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया माहिती. मित्रांनो, जे काही pola amavsya असते तर या pola अमावस्याला आपल्या कापूस पिकावर उडणारे जे काही फुलकिडे असतात, त्याचप्रमाणे जे काही पतंग असतात तर ही अंडी घालत असतात आणि या अंडीमधून जी काही अळी तयार होते तर ही अळी आप असते बोंडाळी. तर मित्रांनो, या बोंडाळीमुळे आपल्या कापूस पिकाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, आपलं कापूस किडला जातो आणि आपलं जे काही ॲव्हरेज उत्पन्न आहे ते घटलं जातं. तर मित्रांनो, ही बोंडाळीचा नायनाट करण्यासाठी या pola अमावस्याला फवारणी आपल्याला अवश्य घ्यावी म्हणजे घ्यावीच लागते. तर मित्रांनो, या pola अमावस्याला अवश्य फवारणी करा जेणेकरून आपलं कापूस पिकाचं नुकसान थांबणार आहे. तर मित्रांनो, आता ही ते का करावी याचं कारण पाहिलं आहे. तर मित्रांनो, आता कोणती फवारणी करावी pola अमावस्याला याविषयी माहिती पाहूया. दर्जाचं आपलं एक kitaknashak घ्यायचं आहे, त्याचप्रमाणे जे काही बोंडाळी आहे तर या बोंडाळीसाठी सुद्धा औषध घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे पातेगळ होत असते तर या पातेगळसाठी सुद्धा या फवारणीमध्ये आपल्याला औषध घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे जे काही मित्रांनो जास्त सतत पडणारा पाऊस असेल तर या पावसामुळे कापूस पिकाची जी काही गळफांद्याचे बोंडे असतात तर ती सडण्याचा धोका असतो, काळे पडणे काळे बोंडे होत असतात. तर यासाठी सुद्धा आपल्याला यामध्ये आपला औषध पाहायचं आहे. तर सर्वप्रथम पाहूया मित्रांनो kitaknashak. मित्रांनो, या दिवसामध्ये कापूस पिकावर थ्रिप्स आणि जे काही फुलकिडे असतात, त्याचप्रमाणे जे काही पांढरी माशी असते तर यांचा मोठ्या प्रमाणात धोका असतो, जास्त अटॅक होत असतो या दिवसामध्ये. त्यामुळे मित्रांनो, या थ्रिप्स असेल, पांढरी माशी असेल आणि तुडतुडे असतील या सर्वांचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला एक चांगल्या दर्जाचं kitaknashak घ्यायचं आहे आणि ते म्हणजे जे काही जे काही ॲसिफेट हा घटक असलेला kitaknashak निवडायचा आहे. यामुळे आपल्याला छान असा रिझल्ट मिळणार आहे. तर ॲसिफेट घटक आणि इमिडाक्लोर इमिडाक्लोप्रिड हे दोन्ही घटक असलेलं kitaknashak आहे ते म्हणजे लान्सर गोल्ड. तुडतुडे असतील, पांढरी माशी असेल, फुलकिडे असतील या सर्वांचा बंदोबस्त या एकाच औषधाद्वारे होणार आहे. त्याचप्रमाणे आता मित्रांनो हे झाले kitaknashak. मित्रांनो, आता यासोबत आपल्याला जे काही बोंडाळी होत असते तर या बोंडाळीची समस्या दूर करण्यासाठी आपल्याला जे काही फुलकिडे असतात, पतंगे असतात तर ही अळी अंडी घालत असतात, तर या अंडीचा नायनाट करण्यासाठी त्याचप्रमाणे या अळीचा नाश करण्यासाठी आपल्याला जे काही अळीनाशक म्हणून profex super हे आपल्याला निवडायचं आहे. मित्रांनो, profex super निवडताना याचं प्रमाण आपल्याला तीस मिली प्रतिपंप घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे जे काही तुम्ही लान्सर गोल्ड घेणार आहात तर या लान्सर गोल्डचं प्रमाण आपल्याला तीस ग्रॅम प्रति पंप घ्यायचा आहे. पावडर स्वरूपातील लान्सर गोल्ड आहे त्यामुळे आपल्याला तीस ग्रॅम प्रतिपंप निवडायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक kitaknashak झालं, एक बोंडाळीसाठी सुद्धा अळीनाशक झालं profex super यामध्ये आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो आता जी काही तिसरी समस्या असते ती म्हणजे मित्रांनो कापूस पातेगळ. मित्रांनो, जास्त पर्जन्यमान झाला तर कापूस पिकाचे पातेगळ होत असतात. त्याचप्रमाणे मित्रांनो जे काही कापूस पीक आहे तर याला बोरॉन या घटकाची जर कमतरता भासली तरीसुद्धा पाते सोडून देतात, पातेगळ होत असते. तर मित्रांनो, या बोरॉन या सूक्ष्मद्रव्याचा आपल्याला यामध्ये समावेश करायचा आहे. पावडर स्वरूपातील बोरॉन आहे तर याचं आपल्याला यामध्ये समावेश करायचा आहे याच फवारणीमध्ये, पोळा अमावस्येच्या फवारणीमध्ये. तर मित्रांनो, बोरॉन जर घेणार असाल तर याचं प्रमाण आपल्याला पंचवीस ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे पावडर स्वरूपातील. मित्रांनो, या बोरॉनचा फायदा काय होणार आहे तर जे काही पातेगळ होत आहे तर ती थांबली जाणार आहे. त्याचप्रमाणे जे काही तुम्ही फांद्यावरती नवीन पाते येत असतात तर ही पाते जास्त मोठ्या प्रमाणात आपल्याला लागलेले दिसून येतात. त्याचप्रमाणे पात्यांचं रूपांतर बोंडामध्ये शंभर टक्के होण्यासाठी या बोरांचा आपल्याला फायदा होणार आहे. त्यामुळे बोरॉन हे खूप फायदेशीर आहे कापूस पिकासाठी, तेलबियांसाठी, ते जे काही तेलबिया असतात त्या सर्व वनस्पती असतात यासाठी बोरॉन हा खूप फायदेशीर घटक आहे. त्यामुळे याच फवारणीमध्ये बोरॉनचा अवश्य वापर करा. जबरदस्त छान रिझल्ट तुम्हाला दिसून येईल. जास्त पाते लागलेले दिसून येतात आणि पात्यांचं रूपांतर शंभर टक्के बोंडामध्ये होत असते, पातेगळ थांबते. तर अशा पद्धतीने मित्रांनो, एक kitaknashak झालं, एक अळीनाशक घेतलं आहे, बोरॉन घेतला आहे पातेगळ थांबण्यासाठी. आता मित्रांनो, पुढची समस्या असते ती म्हणजे मित्रांनो, जर कापूस पिकावरती या पोळा अमावस्येला पाऊस लागून राहिला, सतत पाऊस येत असेल तर अशा वेळेस जे काही गळफांद्याचे बोंडे असतात तर ती सडण्याचा मोठा धोका होत असतो. तर मित्रांनो, गळफांद्याचे बोंडे सड सडू नयेत, ते काळे पडू नयेत यासाठी मित्रांनो आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. कारण मित्रांनो, जर बुरशीचा ॲट सतत ओलावा जमीत असेल तर अशा वेळेस बुरशीचा अटॅक होऊन खालची जी काही जमीन लेवलची बोंडे असतात जम झाडांची तर ती सडण्याचा धोका असतो, काळी पडत असतात. तर मित्रांनो, या बुरशीचा अटॅक होऊ नये म्हणून आपल्याला यामध्ये बुरशीनाशक घ्यायचं आहे. चांगलं टॉप दर्जाचं बुरशीनाशक तुम्ही यामध्ये निवडू शकता. कुठल्याही चांगल्या दर्जाचं बुर बुरशीनाशक स्पर्शजन्य आणि जे काही आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य हे दोन्ही घटक असलं बुरशीनाशक कोणतंही तुम्ही निवडू शकता. यामध्ये यू पी एलचं साप आहे, रोको आहे, इंडोफिल कंपनीचं जे काही मर्जर आहे, त्याचप्रमाणे मित्रांनो इतरसुद्धा आहे, कस्टोडिया हे सुद्धा बेस्ट असं बुरशीनाशक आहे, हे सुद्धा तुम्ही कापूस पिकावर घेऊ शकता. त्याचप्रमाणे मित्रांनो इतरसुद्धा एम पंचेचाळीस आहे, कुठल्याही चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक तुम्ही यामध्ये निवडू शकता. साफ घेणार असाल तर तीस ग्रॅम प्रतिपंप पावडर स्वरूपातील बुरशीनाशक आहे, हे घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने याचा वाप बुरशीनाशकाचा वापर केल्यामुळे आपले कापूस पिकावर येणारी बुरशी, मित्रांनो जास्त बुरशीचा अटॅक झाला तर जे काही पातेसुद्धा सडत असतात, फुले सडत असतात, त्यामुळे आपल्याला निश्चित उत्पन्न कमी मिळत असतं, आपल्याला बोंडे कमी लागलेले दिसतात. तर मित्रांनो, या बुरशीचा अंश नायनाट करण्यासाठी या बुरशीचा अंश बुरशीनाशकचा जरूर वापर करा याच फवारणीमध्ये. तर मित्रांनो, या यामुळे आपल्याला कापूस पिकाची बोंडे सडण्यापासून वाचणार आहेत. त्याचप्रमाणे जे काही फुलगळ होत असते, सतत पडलेला पाऊस यामुळे यामुळे पाते सडतात, फुले सडतात, तर ही सुद्धा धोका यापासून आपल्याला यासाठी उपाय मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो kitaknashak, बुरशीनाशक, पातेगळ थांबण्यासाठी बोरॉन आणि या सर्वांबरोबर तुडतुडे हे काय जे काही kitaknashak म्हणून आपण यामध्ये लान्सर गोल्ड घेणार आहोत. त्याचप्रमाणे मित्रांनो, काही शेतकऱ्यांची अशी पण समस्या असते, जी काही कापूस पीक आहे तर ते सतत वाढत असते, आपल्या खांद्या किंवा डोक्यापेक्षा उंच कपाशी पिके काही जा शेतकऱ्यांची होत असतात. तर त्यांच्या पुढची समस्या असते ते म्हणजे कापूस जर जास्त उंची वाढली तर लाग कमी लागतो, म्हणजेच बोंडे, पाते, फुले यांची स संख्या आपल्याला कमी दिसून येते. कापूस पिकाची संपूर्ण ऊर्जा ही उंची वाढण्यावरच खर्च होते आणि जे काही बोंडे, फांद्या रुंद होण न होणं ह्या समस्या आपल्याला दिसून येतात. त्यासाठी काही दिवसासाठी, आठ ते दहा दिवसासाठी का होईना कापूस पिकाची आपल्याला उंची थांबवायची आहे, जेणेकरून त्याची ऊर्जा ही जास्त बोंडे लागण्यास मदत होईल, जास्त पाते फुले लागण्यास मदत होणार आहे, रुंद्या फांदे ही जास्त फांद्या रुंद होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, यासाठी आपल्याला जर तुमची कपाशी सुद्धा डोक्याच्या वरती असेल, पाच फुटापेक्षा जास्त उंच आली असेल तर अशा वेळेस चमत्कार या पी जी आरचा वापर करायचा आहे. मित्रांनो, तुम्ही जर चमत्कार पी जी आरचा वापर करणार असाल तर यामध्ये बुरशीनाशकचा वापर करू नका किंवा इतर कुठलंही टॉनिक यामध्ये मिक्स करू नका. एक kitaknashak, त्याचप्रमाणे profex super आणि चमत्कार या पद्धतीने तुम्ही घ्या. यामध्ये कुठलंही टॉनिक मिक्स करू नका, कारण पी जी आर आणि टॉनिक सार सारखंच कार्य करत असतं, दोन्हीची एकत्र मिश्रण चालत नाही. त्याचप्रमाणे बुरशीचं सुद्धा बुरशीनाशकसुद्धा यामध्ये जर पी जी आर चमत्कार घेणार असाल तर बुरशीनाशक घेऊ नका, तर दोन्हीपैकी एकच कुठलं तरी घ्या. तर मित्रांनो, तुमची कपाशी जर तीन फुटापेक्षा कमी असेल, हाईट जास्त नसेल तर बिलकुल या चमत्कार पी जी आरचा वापर करू नका. ज्यांची जास्त कपाशी उंच वाढली आहे अशा शेतकऱ्यांचा वापर करावा. त्याचप्रमाणे मित्रांनो, अशा पद्धतीने सर्व या कीटकनाशकांचा त्याचप्रमाणे या इतर औषधांचा आपलं मिक्स करून फवारणी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, ज्यांच्या ज्या शेतकऱ्यांची जी समस्या असेल ती औषध निवडून आपल्या फवारणी घ्यायची आहे. पोळा अमावस्यासाठी ही स्पेशल फवारणी घ्यायची आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे कापूस पिकावर आपण इतर समस्यावर सुद्धा व्हिडिओ बनवले आहेत, ते सुद्धा चॅनलला अवश्य भेट देऊन पाहू शकता. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहील. कापूस पीक असेल, इतर समस्या आपल्यापर्यंत यावरती उपाय मिळत राहील. तर मी मित्रांनो, प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.